ध्येय ठेवण्यात आलंय. विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथल्या संत गजानन महाराजांचा आज 147वा प्रकट दिन. संत गजानन महाराज पहिल्यांदा 1878च्या फेब्रुवारी महिन्यात माघ कृष्ण पक्ष सप्तमीला शेगाव इथे दिसले होते. हा दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून दरवर्षी राज्यभर विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा केला जातो. यानिमित्त राज्यभरातून लाखो भाविक गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगावमध्ये दाखल झालेत. संत गजानन महाराज मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असून मंदिर सजवण्यात आलंय. तर मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलंय. गणगण गणात बोतेच्या नामस्मरणात संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त राज्यभरातून हजारो वारकरी दिंड्या शेगाव नगरीमध्ये दाखल झाल्यात. गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची सकाळपासूनच शेगाव नगरीमध्ये रीघ लागली असून गर्दी बघता गजानन महाराजांचं देऊळ 24 तास सुरू राहणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातही ठिकठिकाणी गजानन महाराजांचा प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलंय.